मित्रांनो, कल्पना करा, एका क्षणात पृथ्वीवरचे 90% सजीव गायब झाले तर? हे ऐकायला एखाद्या सायन्स फिक्शन सिनेमासारखं वाटतंय ना? पण विज्ञानानुसार पृथ्वीच्या इतिहासात असं 5 वेळा घडलं आहे. आणि सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे वैज्ञानिक म्हणतात 6वा महाविनाश म्हणजेच sixth mass extinction आता सुरू झाला आहे. पण हा विनाश नक्की कशामुळे येणार? आज आपण विज्ञानाच्या नजरेतून याचा पर्दाफाश करणार आहोत. पृथ्वी 3.8 अब्ज वर्षांची आहे. या प्रवासात आजवर निर्माण झालेल्या प्रजातींपैकी 99% प्रजाती नष्ट झाल्या आहेत. आजवरचे पाचही महाविनाश नैसर्गिक होते. पण आज वैज्ञानिक चिंतेत का आहेत? कारण आपण एका नवीन टप्प्यात प्रवेश केला आहे. आज प्रजाती नष्ट होण्याचा वेग नैसर्गिक वेगापेक्षा 100 पटीने जास्त आहे. हवामान बदल, प्रदूषण आणि निसर्गातील मानवी हस्तक्षेप हे या विनाशाचे मुख्य कारण मानले जात आहेत. पण यात एक ट्विस्ट आहे. काही संशोधक म्हणतात की हा विनाश फक्त पृथ्वीवरच्या हालचालींमुळे नाही, तर याला ब्रह्मांडीय कनेक्शन सुद्धा आहेत. भूकंप आणि अवकाशाचा काय संबंध असू शकतो? सिस्मॉलॉजी आणि ॲस्ट्रोफिजिक्समध्ये एक मोठी चर्चा सुरू आहे. सूर्यावरून येणारी सौर वादळं जेव्हा पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राला धडकतात, तेव्हा फक्त इंटरनेट किंवा सॅटेलाइट बिघडत नाहीत, तर पृथ्वीच्या अंतर्गत रचनेवरही त्याचे परिणाम होऊ शकतात का? यावर आजही संशोधन सुरू आहे. इतकंच नाही तर ज्युपिटर आणि सॅटर्नसारख्या महाकाय ग्रहांचे गुरुत्वाकर्षण सूर्याच्या हालचालींवर परिणाम करते आणि सूर्य पृथ्वीवर. विज्ञानाला एक अजब पॅटर्न सापडला आहे. दर 26 दशलक्ष वर्षांच्या चक्रावर पृथ्वीवर मोठे जैविक बदल होतात. काय हे चक्र पुन्हा सक्रिय झालंय? विज्ञानाचा इतिहास सांगतो की ज्या गोष्टी आज आपण नाकारतोय, उद्या त्या सत्य ठरू शकतात. सहावा विनाश ही केवळ कल्पना नसून एक ऐतिहासिक वास्तव आहे. विज्ञानाचा उद्देश आपल्याला घाबरवणं नसून निसर्गाचं संतुलन राखण्यासाठी सतर्क करणं हा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपण पृथ्वीवर होणाऱ्या बदलांकडे पुरेसं लक्ष देतोय का? विज्ञान आणि निसर्ग यामध्ये संतुलन शक्य आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा.